इथं पीक पाहणीचा कार्यक्रम झालेला आहे आणि सर्व शेतकरी गेल्यानंतर हा आपण व्हिडिओ शूट करत आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्यासोबत शेतकरी आहेत, ज्या शेतकऱ्यांना जालना जिल्ह्यामध्ये आणि घनसावंगी तालुक्यामध्ये कपाशी या पिकाचा प्लॉट बघायचा असेल तर आपण शेतकऱ्यांचा नंबर घेऊ शकता आणि यांच्या शेतामध्ये कपाशी या पिकाची पाहणी केल्यानंतर पारंपरिक आणि अमृत पॅटर्नमध्ये काय फरक आहे याची संपूर्ण माहिती लाईव्ह या शेतामध्ये आपण येऊन घेऊ शकता. अनेक शेतकरी आंबोड्याला म्हणजे यवतमाळ जिल्ह्यामध्ये येऊ शकत नाहीत, आपण जालना जिल्ह्यामध्ये जर आला आणि या प्लॉटची पाहणी केली तर नक्कीच आपल्याला अमृत पॅटर्नचा आणि पारंपरिक पद्धतीचा फरक कळेल. आपल्यासोबत शेतकरी आहेत, तुमचं नाव?
नारायण परमेश्वर लांडगे, गाव पांगरा, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
जालना. तर आज आपण ज्या शेतामध्ये आहोत तर हे जे अंतर आहे हे आपण अंतर फॉलो नाही केलं, सरळ सरळ सहा एक लावलं.
हो, सहा सहा एक लाख.
तरी शेतकरी मित्रांनो, इथं चांगल्या प्रकारे प्लॉट डेव्हलप झालेला आहे आणि आज बघू शकता इथं आपल्याला जे मोनोपोडिया म्हणजे सॉरी जे सिम्पोडिया म्हणतो याला चांगल्या प्रकारे एका फांदीतून दोन दोन तीन तीन फांद्या आपल्या इथं बघायला मिळतात. आता बऱ्याच शेतकऱ्यांना वाटते काठाला दाखवायले, तुम्ही जरी मधात जरी गेले समजा तर प्रत्येक ठिकाणी इथं सेंडे बांधणी केलेली आहेत आणि सेंडी बांधणी केल्यानंतर आपण बघू शकता अर्ध्यातून म्हणजे येथून इकडंच जवळपास सत्तर ऐंशी शंभर पर्यंत याला पाते आणि बोंड लागलेले आहेत. उदाहरण मी आपल्याला एक मोजून दाखवतो, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, म्हणजे एकाच याला बारा तेरा पर्यंत लागलेले आहेत. अजून एक इथं झाड मोडलेलं आहे. आता या या छोट्याशा फांदीला घेऊ आपण मोडलेल्या, याला मोजा सगळेजण, एकाच फांदीला मोजा.
एकाहत्तर त्याला मोजले ना
तुम्ही तुम्ही तिकडलीला घ्या, तुम्ही याला घ्या,
ते सगळे
एक एक फांदीला एक जण.
हा एका फांदीला घ्या.
भैया घे ना, तू एक फांदी घे, घे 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 तू.
चार पाच सहा सात,
एकाहत्तर
दहा, अकरा, बारा, तेरा.
ती फांदी धरा ना, ती एकच फांदी धरा नाही.
ती खालची धर, तू धर ना खालची.
हा ती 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 हा तिची लाईन मोजा ना, पूर्ण लाईन.
तेवीस
वीस
ही लाईन मोजा ना.
सगळं टोटल एकाहत्तर आहे त्याच्यावर.
नाही नाही, ही ही एकच लाईन आहे ना.
वीस
मग मोजले ना एकाहत्तर आहे त्याच्यावर सगळे.
नाही नाही.
वीस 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 आहे यांचं तेवीस आहे, त्यांचे वीस, तुमचे किती?
तुमचं सांगा.
याला छत्तीस आहे.
छत्तीस. टोटल करा, टोटल मारा टोटल,
या फांदीला तीस आहे.
वीस, छत्तीस आणि तीस.
हा
शंभर.
म्हणजे एका फांदीला जवळपास शंभर पर्यंत आपण गेलो.
हा
त्याच्यात पन्नास जरी म्हटलं आपण समजा. आणि महत्वाचं आहे हे एका जागी आपल्याला दोन दोन इथं पात्या आणि बोंड बघायला मिळतात. तर ज्या शेतकऱ्यांना शक्य वाटत नाही एकरी पंचवीस तीस क्विंटल, पहिल्या वर्षी जर आपण एकरी वीस क्विंटल जरी घेतला, जे पारंपरिकमध्ये आपण चार ते पाच क्विंटल घेतो, एकरी वीस पंचवीस क्विंटल जरी घेतला, बांधल्यानंतर पंचवीसपेक्षा अधिक कपाशी होते.
नाही, मार्केटला नाही, इथं शेवगेला आलो होतो, शेवग्याला आता निघायचंय.
आणि महत्त्वाचं आहे तारबांबून बांधण्याचं नियोजन महत्त्वाचं आहे.
हा नाही नाही.
बांधल्यानंतर आपलं साठ टक्के उत्पादन वाढते. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, युवा शेतकरी आहेत, त्यांनी सुद्धा या पद्धतीचा अवलंब केलेला आहे, त्यांचं सुद्धा आपण उत्पादन किती झालं याची सुद्धा माहिती घेऊया. भाऊ, आपलं नाव सांगा,
नमस्कार सर्व शेतकरी मित्रांना, माझे नाव शिवशंकर अण्णासाहेब वागुंडे, राहणार ताडगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना येथून.
मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव एकसष्ट एक्कावन्न शहात्तर अठ्ठावन्न.
उत्पादन आपलं एकरी मागच्या वर्षी
मागच्या वर्षी मी तारबांबूने बांधणी केली होती, पंचवीस क्विंटल आलं. ह्या वर्षी मागच्या वर्षी दोन बॅग होत्या, पन्नास क्विंटल झालं.
चालेल चालतं.
ह्या वर्षी पाच बॅग केलं.
तुम्हाला लावते वेळेस मग काही विरोध वगैरे काही?
लावते वेळेस फक्त गाव हसायचं, कारण की एवढे मोठे फट्टे घेतो तुम्ही.
तुमचे वडील सुद्धा इथं आलेले आहेत, तर वडिलाच का थोडा कॅमेरा घ्या, तुमचं सांगा थोडक्यात तुम्हाला काय वाटतं सुरुवातीला.
वडील
नाही
इकडे कॅमेऱ्याकडे बघा.
नाही, विरोध केला काही मुलाला?
नाही, विरोध नाही केला.
नाही, तुम्हाला वाटलं का पण एवढं उत्पादन होते का म्हणून?
नाही वाटलं नव्हतं उत्पादन एवढं होईल म्हणून, पण विरोध नाही केला.
हां, तुमचं आता मुलाचं वय लय कमी आहे, तरी तुम्हाला आता म्हणजे एवढ्या कमी वयात त्यांना एवढं चांगलं काम केलं आणि यावर्षी ते त्याचं टार्गेट आहे पस्तीस ते चाळीस क्विंटलपर्यंत घ्यायचं.
हो.
आता अजून कोण आहे भाऊ, आपलं सांगा.
मी राजू पवार, राहणार मोवाडी, तालुका जिल्हा जालना. गेल्या वर्षी मला एकरी पंचवीस क्विंटल कापूस झाला होता. टार्गेट आहे तीस पस्तीस पर्यंत जाण्याचा होता, निश्चय केलेला होता, पण निसर्गाने साथ दिली नाही. माझी कपाशी जशी आता ही मोडली अशीच कपाशी पूर्ण मोडली होती, त्याच्यामुळे मला काही जास्त उत्पादन भेटलं नाही.
हां, आणि तुमचा नंबर सांगा आणि तुम्हाला
माझं मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो तीन छत्तीस तीस.
ठीक आपलं सांगा थोडक्यात.
मी राजीव भिका राठोड, राहणार संभू सावरगाव, तालुका जिल्हा जालना. मी चार वर्षापासून अमृत पॅटर्न शेती करतो. माझं हलकी जमीन आहे. दरवर्षी वीस वीस बावीस अंतर मी कोरडवाहू करतो.
एकरी वीस ते बावीस, जमीन एकदम हलकी आहे.
हा, वीस बावीस हलकी एकदम.
तुमचं जर शेतकऱ्यांना बघायचं असेल तर नंबर द्या.
माझा नंबर आहे अठ्ठ्याण्णव चौतीस नव्वद पंच्याऐंशी सदोतीस.
चालतं. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आज सकाळपासून भरपूर सारे शेतकरी आहेत, पण आपण शेवटला हा व्हिडिओ शूट करत आहे. आणि अजून कोण आहे या पद्धतीने केलं?
मी केलेलं आहे.
हां सांगा ना, या थोडं सांगा.
मी
लाजाले का?
सहा चारचा फट्टा घेतलेला आहे. कपाशी आपली बाउन्सर लावलेली आहे यावर्षी एक नवीन जात, आणि आता सध्या पण चांगली पद्धती आहे. मागच्या वर्षी बारा क्विंटलच्या वर मला आलं होतं एका बॅगला.
तुम्ही पहिले किती उत्पादन घ्यायचे?
मी सहा सातचं उत्पादन डबल झालं.
हां, म्हणजे डबल झालं तुम्हाला.
यावर्षी माझं खूप चांगलं आहे. यावर्षी वीसपर्यंत येईन असं माझी गॅरंटी आहे.
चाल चालतंय.